या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. हर्बल औषधे विक्री करणाऱ्या एजंटाची चौकशी करण्याचे अन्न व औषध प्रशासन आयुक्तांचे आदेश. सोलापुरातील स्वयंघोषित डॉक्टर व हर्बल कंपनीचे एजंट यांचा शोध घेऊन तपासणी करून अहवाल पाठवण्याचे आदेश सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्य, सोलापूर यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांना लेखी पत्राद्वारे दिले असल्याची माहिती मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीनं सोलापुरात हर्बल कंपनीचे औषध विक्री करणाऱ्या स्वयंभू डॉक्टराकडून नागरिकांची फसवणूक व आर्थिक लूट होत असल्यानं संबंधितांवर कारवाई करण्याचे निवेदन 18/6/2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं. त्या अनुषंगानं माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांनी अन्न व औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्य, सोलापूर यांच्याकडे पाठवलं. त्यानुसार माननीय उपायुक्त औषध प्रशासन यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी यांना लेखी पत्राद्वारे सोलापुरातील हर्बल औषधं विकणारे एजंट व स्वयंभू डॉक्टरांचा तपास करून कारवाई करण्याचे लेखी आदेश दिले. या आदेशामुळे हर्बल कंपनीची औषधं विकणाऱ्या एजंटांची व स्वयंभू डॉक्टरांची तपासणी होत असून ग्राहकांची व जनतेची लूट थांबणार आहे, असा विश्वास विष्णू कारमपुरी महाराज यांनी व्यक्त केला. त्याचबरोबर सर्व नागरिक बंधू भगिनींना आवाहन करण्यात येतं की हर्बल कंपनीचं औषध विकणाऱ्या एजंटांकडून फसवणूक किंवा आर्थिक लूट झाल्यास मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समिती कार्यालय, कुचन नगर, पद्मशाली चौक, सोलापूर.
जय महाराष्ट्र. सोलापुरातील हर्बल कंपनीच्या औषधे विकणारे एजंट व स्वयंभू डॉक्टर हर्बल कंपनीच्या औषधाच्या नावाने होत असलेल्या नागरिकांची लूट व आर्थिक लुबाडणूक बाबतीमध्ये अशांची तपासणी करून, चौकशी करून संबंधितावर कारवाई करण्याचे आदेश माननीय उपायुक्त अन्न औषध प्रशासन, महाराष्ट्र, सोलापूर यांनी सोलापूर जिल्हा आरोग्य अधिकारी यांना दिले आहे. या बाबतीमध्ये मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन विकास समितीच्या माध्यमातून 18 जून 2025 रोजी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं होतं की हर्बल कंपनीच्या औषधे विकणारे एजंट व स्वतःला डॉक्टर म्हणून घेणारे चुकीची माहिती देऊन किंवा त्यांना एक प्रकारचं रोगराई किंवा वजन कमी होत आहे, वजन आपण कमी करा, वजन वाढवा अशा नावाने औषध विक्री करून महिन्याला काही ठिकाणी 5,000, काही ठिकाणी 7,000, काही ठिकाणी 10,000 अशा प्रकारचे या ठिकाणी लुबाडणूक होत असल्याची बाब आमच्या निदर्शनास आली. त्यावरून माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. त्यांनी त्या अनुषंगाने माननीय अन्न औषध प्रशासनाला पत्र दिलेलं आहे, आदेशपत्र दिलेलं आहे की संबंधितावर चौकशी करून योग्य ती कारवाई करा. त्याचबरोबर अन्न औषध प्रशासनाचे आयुक्त यांनी सोलापूर जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना त्यांना एक पत्र धाडून याची चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याची एक प्रत आमच्या मी सोलापूर माझ्या सोलापूर समितीला आलेली आहे. मी प्रामुख्याने या हर्बल कंपनीच्या विरोधात नाही, परंतु त्या कंपनीचे औषधे विकताना लोकांची फसवणूक होत आहे, गरिबांची फसवणूक होत आहे. कारण सध्या प्रत्येक व्यक्ती वजन कमी करण्याचा किंवा वाढविण्याचा प्रयत्न करतो, त्याचा फायदा घेऊन हे लोक फसवणूक करीत आहेत अशी आमची माहिती मिळालेली आहे आणि आम्हाला देखील अनुभव आलेला आहे. म्हणून निवेदनावरून मान्य जिल्हाधिकारी निवेदन देऊन त्याची अंमलबजावणी सध्या होत असल्याचं दिसून येते. पण नागरिक बंधू भगिनींना माझी विनंती आहे की आपण अशा प्रकारच्या हर्बल कंपनीच्या विक्री करणाऱ्या एजंटांकडं किंवा स्वयंभू डॉक्टरांच्याकडे फसवणूक झाल्यास मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन विकास समितीच्या कार्यालयात संपर्क साधावा. पद्मशाली चौक, कुचननगर येथे संपर्क कार्यालय आहे. त्याचबरोबर संपर्क मोबाईल नंबर आहे 9881301777. या नंबरला संपर्क साधावा असे आवाहन करतो आणि आपले होणारे फसवणूक थांबवा, थांबवण्यात आपण यशस्वी व्हावा अशा प्रकारचे आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील.
Chettinad, ACC cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे AAC blocks, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.